या फक्त. ही शर्यत पेंटिंग ठेवलं.
हा प्रणय धुले ना, प्रणय रुट्टे बीड यांना जोर झाले. भैरवनाथ प्रसन्न आर्यन अविनाश आर्यन आशिष बडेकर देवलवाडी. गाडी पेंडिंग ठेवले बघा हो.
दोन गाडा मालक या. तसे आमचे जुने शर्यतकार राम ठोंबरे, गोपाल ठोंबरे आपण या ठिकाणी आले आहात. गोपाल बाबा ठोंबरे आसरोटी आपला स्वागत आहे, धन्यवाद. चला तानाजी भाऊ शिरकंडे आपण आलाव या ठिकाणी, गाडी लवकर जमवा.